करतो? आम्ही रामनाम घेतो. कसं घेतो? रामनाम घेतो, रामकृष्ण हरी म्हणतो, काही ते म्हणतो. कसं घेतो? माळ ओढली का काय केलं? माळ ओढली म्हणतो की नाही? माळ ओढायची असते का? माळ जपायची असते, जप करायचा असतो माळेचा. या ठिकाणी आता दुसरी एक कृती आपण बघितलेली आहे. एक गोष्टीचा आपला खुलासा केला. दुसरी गोष्ट, इतक्या मोठ्या मोठ्या लोकांनी हे शाल हार काय काय आणले, आम्ही आता त्याला नुसता हात लावला, अंगावर घेतले नाहीत. का हे याचं आहे? किंवा आम्ही तुम्हाला सगळ्यांना पायाला हात लावून देत नाही, काय बरं अर्थ आहे याच्यामध्ये? तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. महाराज म्हणाले, तुका म्हणे सर्प विंचू नारायण अवघे वंदावे दुरून. बरोबर आहे का? नागाला कोण, सर्पांना कोण हात लावून नमस्कार करतं का? विंचवाला? तर नारायण म्हणजे तसंच आहे की त्या सापाचा आणि विंचवाचा जसा आपल्याला डंक विष बाधतं, तसं नारायण म्हणजे संन्यासी, त्या संन्यासाचं विषसुद्धा बाधतं. आमच्याकडे विष कसलं आहे? जो आमच्या नादाला लागला त्याच्या प्रपंचाचं काय झालं? चालेल का? आवडेल का ते वाटे झालेलं? म्हणून आमच्या जवळ यायचं नाही. महाराजांचा एक अभंग पण आहे. महाराज काय म्हणाले? संतांचे संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येती. मग असं चालेल का आपल्याला? म्हणून लांबनं नमस्कार करायचा आहे. जवळ एका, आता आपण दुसरा एक व्यवहार बघा, आपल्या डोळ्याजवळ आपला हात नेऊन बघा, आपल्याला त्याच्यावरचं काय वाचता येतं का? पण लांब धरलं तर? म्हणून जवळचं दर्शनापेक्षा लांबून दर्शन घेणं हे जास्त चांगलं आहे. आपल्याकडं आपण रांकेमध्ये आता आजकाल काय झालं आहे, पैसे भरायचे आणि लवकर दर्शनाला जायचं, ही पद्धत निघाली आहे. पण हे पूर्ण चुकीचं आहे. रांकेमध्ये राहून दर्शन घेतलं गेलं पाहिजे, तर आपल्याला अनेक फायदे त्याचे होतात. फक्त काय केलं पाहिजे, ज्यावेळेला आपण रांकेमध्ये राहतो त्यावेळेला माझ्या मागं आणि पुढं तोच देव आहे की ज्याचं आज जाऊन आपण दर्शन घेणार आहे, हा भाव निर्माण झालेला असला पाहिजे. आम्ही रांगेमध्ये ह्यानं कपडे कसे घातलेत, त्यानं कपडे घातलेत कसे, हे जर बघत बसलो ना तर आपल्याला खऱ्या देवाचं दर्शन होणार नाही. हेही बघायला हरकत नाही, चांगले वाईट कपडे कुठले घातलेत हेही बघायला हरकत नाही, कारण तो नटारंगी अनेक पद्धतीनं नटलेला आहे की नाही. देव सगळा तो अनेक पद्धतीनं नटलेला आहे. तो नटलेला आहे हे त्याचं रूप आहे, हे केवळ रंगारूपाचं नाही आहे, हे त्या भगवंताचं रूप आहे. अशा विचारानं आपण जर ते केलं तर आपल्याला त्यातून सुद्धा भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आपला एक स्वभाव कसा असतो, आपण याच्यामध्ये गेलं दर्शनाला, रांगेतून पुढं गेलं की पुढं जो रांगेत आहे त्याला एक बाजू सर मला नमस्कार करायचा म्हणतो का नाही?
मग आपल्याला त्या समोरचा नमस्कार करत असताना त्याच्यातून परमेश्वर दिसला पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. आपण तसं करतो का? त्याला बाजूला काढतो. म्हणजे आपण काय करतो की स्वतःला तोपर्यंत महत्त्वच देत असतो की जोपर्यंत आपण त्या देवाचं दर्शन करत नाही. हे दर्शन करा. आपल्या घरामध्ये पांडुरंग आहे की नाही? घरामध्ये महादेव आहेत की नाही? घरामध्ये देव आहेत की नाही? देवघर आहे की नाही? मग घरामध्ये जर उपासना करता येत असेल तर बाहेर मंदिरामध्ये जायचं कशासाठी? खडा प्रश्न आहे हा, लक्षात घ्या. कशासाठी जायचं मंदिरामध्ये? घरामध्ये देव असताना बाहेर जायचं कारण काय आहे? महाराज तुकाराम महाराज तर म्हणाले, ठाईची बैसोनी करा एक चित्त. एका जागीच बसून तुम्हाला जर हे चित्त करून भगवंताचं दर्शन घेत असेल तर त्याला मंदिरात जाण्याची काय गरज आहे का? पण तरीसुद्धा सार्वजनिक मंदिरं कशासाठी आहेत? यासाठी आहेत की आपण त्या मंदिरात गेल्यानंतर आपल्यामधला देवभाव किती जागा झालेला आहे हे बघण्याकरता ती मंदिरं आहेत. आपण जर त्यामध्ये जाऊन समोरच्याला बाजूला हलवायला लागलो तर अजून आपण भक्तीमध्ये शून्य आहोत. आता भक्तीचाच विषय आल्यानंतर एक पुन्हा विषय निघतो की ही भक्ती कोणाची करतो आपण? कोणाची करतो? एक आता पांडुरंगाचं उदाहरण घ्या. भक्ती कोणाची करतो? कोणाची करतो? पांडुरंगाची करणं योग्य आहे का पुंडलिकाची करणं योग्य आहे हो? हां, पुंडलिकाची करणं योग्य आहे की नाही? कारण त्याच्या भक्तीनं देव त्याच्याकरता तिथं आला आहे. मग आपण जर त्याच्यासारखी पुंडलिकाचीच भक्ती जर आपण केली तर तो आपल्याकडेही देव येईल की नाही? पण आम्ही त्या देवाकडे जायचा प्रयत्न करतो, देव आमच्याकडे यायचा प्रयत्न आपण करत नाही. तो केला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. असा कित्येक गोष्टी आपण व्यवहारामध्ये अशा चुकत असतो की त्यामध्ये आपल्यामुळं आपल्याला देव आपल्या जवळ यायच्याऐवजी आपल्यापासून लांब जात असतो. आता भक्ती जी आहे ही आपण कोणाची करतो? आता समजा पुंडलिकांनी पांडुरंगाची केली. पांडुरंग सुद्धा कसा आहे? करकटावरी अभंग आहे ना, ध्यानाचा अभंग काय आहे? सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेवून या. म्हणजे ह्या पांडुरंगाचं वर्णन सुद्धा कसं केलेलं आहे की हा असा पद्धतीनं आहे की ह्याचे मोजमाप करता येतं आहे. पांडुरंगाला एखादं धोतर द्यायचं असेल, नरहरी सोनार महाराज दागिना घालायला जात होते, त्याला त्याचं माप घेत होते की नाही हो? एखादा कपडा आपण देत असेल किंवा एखादा त्याला कपडा शिवायचा असेल ते माप घेतलं जातं की नाही? आणि त्या पांडुरंगाची पुंडलिक राहू दे बाजूला, पण त्या पुंडलिकाची आपण पांडुरंगाची भक्ती करतो की नाही? मग ती भक्ती करत असताना ज्या देवाला माप आहे त्या देवाच्या भक्तीला माप आहे की नाही?
बघा, बोला का का तुम्ही बोललं पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे, म्हणजे मला बरं वाटतं. देव बरं, शेती तुमची एकरात गुंठ्यात मोजता येते, झाडाची उंची हाईटमध्ये मोजता येते, पाणी लिटरमध्ये मोजता येतं, धान्य किलोनं टनानं मोजता येतं, त्याच्यानंतर आपल्याला नोटा मोजता येतात की नाही? बँकेचं खातं 2000 रुपये पंतप्रधान निधीतनं आले की नाही, येतं की नाही बघायला? म्हणजे हे सगळं जर मोजता येतं तर ज्या देवाची आपण भक्ती करतो ती भक्ती मोजायला आली पाहिजे का नको? येते का भक्ती मोजायला? काल 1 किलो केली, आज अर्धा लिटर करणार आहे, होतं का भक्तीमध्ये? व्हायला पाहिजे का नको? कारण तो देव सगुणात आहे तर त्याची भक्तीसुद्धा मोजायला आली पाहिजे. ती येत नाही कसं? मग येणारच ना. पण आपण इतके आज्ञा आहोत की त्यामुळे ते आपल्याला मोजायला जमत नाही. कशी मोजायची असती? आपल्याला उपजत आपल्या ठिकाणी काही गुणदोष असतात. व्यास महर्षी म्हणाले, न क्रोधो न च मात्सर्यम न लोभो न अशुभामती. क्रोध, लोभ आणि मत्सर हा आपल्याकडे जन्मतः असतो, ते घेऊनच आपण जन्माला आलेलो असतो. मग असा जो क्रोध, लोभ, मत्सर आहे हा आपल्या जन्मतः जेवढा आहे, त्याच्यानंतर आपण भक्ती मार्गाला लागल्यानंतर तो कमी कमी होतोय की नाही हे बघणं हे काय आहे? हे भक्तीचं मोजमाप आहे. तो जर कमी झाला तर ती भक्ती आपली योग्य मार्गावर चालली असं समजायला हरकत नाही. महाराजांनी काय म्हटलं एका अभंगामध्ये? हसायचं नाही एकाने सुद्धा अभंग ऐकला तरी. महाराज म्हणाले, जो न घे जो म्हणेल हरी, महाराज म्हणतायत जो म्हणेल हरी त्याची बायका पोरे बोंबा मारी. आता काय झालं हसायला? त्यातून जो म्हणेल हरी त्याच्या संसाराचं वाटोळं करी. आणि मग त्यांना महाराज म्हणतात त्यातून म्हणेल, तुका म्हणे त्यातून जो म्हणेल हरी त्याची तुलना कोण करी. मग ह्याचा अर्थ काय आहे? हा अभंग दोन प्रकारे सोडतो. तुमचे कोण इथं कीर्तनकार असेल त्यांना विचारा आणि त्यांना सोडवायला सांगा. नाही आलं तर कोल्हापूरला या, आम्ही सोडवतो. चालतंय की नाही? हां, म्हणजे त्यानिमित्तानं पुन्हा एकदा भेट होईल आपली. आत्ता सांगितलं तर पुढं काय मग त्यातनं? ह्या गोष्टी महाराजांच्या जे सांगणं आहे ना ते इतकं सूक्ष्म सांगणं असतं, आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही, आपण वरवर बघतो आणि लागतो कामाला. तसं नाही आहे. महाराजांनी सांगितलेलं आहे एका अभंगात, गाथेतलाच अभंग आहे. महाराज म्हणाले की मेघापरी वर्षावा उपदेश परी न करावा शिष्य. आपण काय करतो? किती शिष्य केले?
किती शिष्य झालो? महिला वर्गाने शिष्यत्व केलं की नाही कोणाकोणाचं? नाही का केलं? नाही केलं तर तुमचे पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे बघा. केलं असेल तर मात्र चुकीचं आहे, लक्षात ठेवा. महिलांनी गुरु करायचा नाही. एक तर मुळात गुरु करणं हा शब्दच चुकीचा आहे. गुरु मिळावा लागतो. आपल्या संतांच्या मांदियाळीमध्ये पहा तुम्ही, ज्ञानेश्वर माऊलींना निवृत्तीनाथ मिळालेले आहेत. त्याच्यानंतर तुकाराम महाराजांना बाबाजी चैतन्य मिळालेले आहेत. सगळ्या संतांच्या परंपरेमध्ये गुरु त्यांना शोधत आलेले आहेत. आम्ही गुरुकडे शोधत जातो आणि फसतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला जर ह्या अध्यात्माच्या मार्गामध्ये फसायचं नसेल तर आपण काय केलं पाहिजे? आपण आपली उपासना वाढवली पाहिजे की जी पाहून योग्य तो गुरु आपल्याकडं आला पाहिजे आणि त्यांना आपल्याला मित्र देतो, दीक्षा देतो म्हणून सांगितलं पाहिजे. लगेच घ्यायची का हो दीक्षा? आला एखादा म्हणाला की आम्ही चालू आणि आम्ही म्हणालो तुम्हाला दीक्षा देतो म्हणून, तर चालेल का? त्याच्या आधी आमची परीक्षा बघा. गुरु परीक्षा बघून करून घ्यायचा असतो, त्याशिवाय करायचा नाही. पुरुषांनी विशेष करून लक्षात ठेवा, बायकांनी तर गुरु करणं चुकीचंच आहे, तो व्यभिचार आहे. बायकांनी गुरु करणं हा व्यभिचार आहे. आता व्यभिचाराची व्याख्या मी जास्त करत बसत नाही, पण सगळ्यांना माहिती आहे व्यभिचार कसा आहे ते. मग पुरुषांनी मात्र काय केलं पाहिजे, त्या गुरुला तपासून बघितलं पाहिजे. ही खरी पद्धत अध्यात्माची आहे की गुरु पाणी पीना छान के, गुरु करना पहचान के. माऊली काय म्हणाल्या, जाणीतेनी गुरु भजिजे म्हणालेत का नाही? म्हणजे त्याच्याबद्दलचं जाणून घेतलं पाहिजे, हा कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, हा आपल्याला तारून नेईल का, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन मग आपण त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, नाही तर त्या गुरुला नाकारलं पाहिजे. हे आपलं धर्माचं वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवा. महाराजांनी धर्मच पाळलेला आहे म्हणून म्हणाले, करणे धर्माचे पालन पाखंडांचे खंडन. महाराजांनी अभंग घातलेला आहे तो कशासाठी? हे धर्माचं आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषी साच भावे वर्ताव्या. ऋषीमुनींनी काय सांगितलेलं आहे? धर्म सांगितलेला आहे आणि त्या धर्मानं वागायकरता आम्ही आलेलो आहे. महाराजांनी आपल्याला धर्मानं वागून दाखवलं आहे की नाही? एक गोष्ट फक्त महाराजांनी सांगतो, धर्मानं कसं वागून दाखवलं आहे, आणि मग आपल्याला पुढं मी थांबतो. महाराजांचा एक नियम होता, रोज पहाटे उठायचे. आम्हाला पहाट कशी होती कळतंय का? सूर्य उगवला तरी आम्हाला कळत नाही पहाट कशी झाली. तर ते उठायचे, जाऊन आंघोळ करायचे, नदीला जायचे, स्नान करायचे, यायचे, घरातले पूजापाठ करायचा आणि आपल्या भंडाऱ्याच्यावर जायचे. भंडाऱ्यावर गेले की तिथं जाऊन आपलं आसन घालायचं आणि आपल्या आपल्या नादामध्ये भजन म्हणत बसायचं. आधी पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं भंडाऱ्यावर आणि मग आपला आपला अभंग म्हणत बसायचे.
एक दिवस काय झालं, एक दिवस महाराज खालनं सगळे आवरून वर गेलेले आहेत, गेलेत पण काहीतरी विसरलं असेल, काय झालं कोणाला माहिती, पण महाराजांनी आसन टाकलं, पांडुरंगाला दर्शन घेतलं नाही, आसन टाकलं आणि आपला भजनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. देवानं हातातलं घड्याळ बघितलं का मोबाईल बघितला, देवानं किती वाजले बघायला नाही का? देवानं हे बघितलं, म्हणाला आज महाराज यांची वेळ झाली आहे, महाराज आले कसे नाहीत दर्शनाला? देवाला ती उत्सुकता, मगाशी आपण म्हणतो ना की राम हमारा नाम ले हम बैठे आराम, अशी अवस्था व्हायला पाहिजे. देवाला उत्सुकता वाढलेली आहे की महाराज अजून कसे आले, तुका अजून कसा आला नाही, अजून कसा आला नाही, असं महाराज देवाच्या मनामध्ये असं सगळं यायला लागलं. तोपर्यंत महाराजांच्या अभंगाचा आवाज कानावर पडलेला आहे. अरे आज अभंग तर ऐकायला येतो आणि तुका माझ्या दर्शनाला कसा आला नाही, की महाराजांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला, देवाच्या मनात भाव निर्माण झालेला आहे. शेवटी देव विटेवरनं खाली उतरला आणि महाराजांच्याकडे जवळ गेलेला आहे. महाराजांच्या जवळ गेला आणि महाराजांना त्यांनी, महाराज आपल्या तंद्रीमध्ये होते, भजन चाललेलं होतं, त्यांना कुठं लक्षच नव्हतं. त्यावेळेला देवानं त्यांना हलवून जागा केलं. अरे म्हणाला तुका काय देवा? अरे म्हणाले तू आज दर्शनाला आला नाहीस. त्यावेळेला महाराजांनी थोडंसं सांगताना जरा ग्राम्य पद्धतीत सांगतो आपल्याला, मी काय तुझं देवा काढलंय काय? काय काढत असतात? बरोबर आहे की, म्हणजे मी काय तुझं कर्ज काढलंय का रोजच्या रोज तुला दर्शन द्यायचं? आणि म्हणाले देवा लक्षात ठेव की ज्या वेळेला दर्शन घ्यायचं त्याला दोघं एकमेकांना भेटणं एवढंच आहे ना. आज तू माझ्याकडे आलास, मी रोज येतो तर तू आज माझ्याकडे आलास, भेट झाली की नाही? हे उत्तर कशाच्या जोरावर आहे? हे उत्तर भक्तीच्या जोरावर आहे आणि नियमाच्या जोरावर आहे, श्रद्धेच्या जोरावर आहे. ही श्रद्धा आपल्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचे आहे, तर आपण ह्या भवसागरातनं पार जाऊ शकतो, नाहीतर जाऊ शकत नाही. आम्ही जिथं तिथं का असा प्रश्न विचारला की आपलं काम अडलं म्हणून समजायला हरकत नाही. हे आमच्या वाडवडिलांनी आम्हाला दाखवलेलं आहे, हे करायचं आहे, त्यालाच धर्म असं म्हणतात ना. माऊलींचं काय ओवी आहे, त्याचं नाव धर्म असं, वडील जे करतात त्याचं नाव धर्म असं म्हणावं असं माऊलींनी म्हटलेलं आहे.
वाडवडील जे जे करती तया नाव धर्म ठेवी.
काय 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 काय
ज्ञानेश्वरीमध्ये उभी आहे, वाडवडील जे जे करती तया नाव धर्म ठेवी.
हां, म्हणजे ही वाडवडिलांनी केलेलं आहे ते धर्म करत आलेले आहेत. आमच्या मनात येत आहे ते चुकलेत. आमचे वाडवडील जर चुकीचे असतील तर आम्ही बरोबर आहे का हो? काय आजकाल विज्ञानानं सिद्ध केलेलं आहे की जे आपल्या अंगामध्ये रक्त येतं हे कोणाचं येतं? वाडवडिलांचं येतं की नाही? ज्याला इंग्रजीमध्ये क्रोमोसोम्स म्हणतात, त्या क्रोमोसोम्स म्हणा जीन्स कॅरीड फॉरवर्ड होतात, म्हणजे जीन्स पुढं येतात आणि त्यांचा जो आपल्याला स्वभाव आहे, त्यांचे ते गुण आहेत ते पुढे येत असतात. जर वाडवडील चुकले असेल तर आम्ही बरोबर आहोत का? मुळात वडील चुकले हे म्हणणंसुद्धा आपलं चुकीचं आहे, लक्षात घ्या. माझ्या वडिलांनी हे केलं, हे चुकीचं केलं असं जर कोणाच्या मनात येत असेल तर तो मुलगा म्हणून घ्यायला लायक नाही.
वडिलांनी त्यावेळेला ते का केलं हे लक्षात घेतलं पाहिजे. ते का केलं तर मला त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये काय माहिती नव्हतं, त्याने केलं ते योग्य केलं. कसं योग्य केलं हे आपल्याला हुडकायला शिकता आलं पाहिजे. हे शिकावं आणि घरातल्या सगळ्यांचा आशीर्वाद आपण संपन्न करावा एवढीच या नाथांच्या जवळ प्रार्थना करू आणि या ठिकाणी आपण थांबू. पुंडलिक.